अक्षता म्हात्रे यांचा आजपर्यंतचा प्रवास तुमच्यासमोर आज मांडत आहे. पण त्याआधी सरकारकडे एकच मागणी आहे, लाडक्या बहिणीला योजना देण्यापेक्षा तुम्ही तिला न्याय द्या. तीस वर्षांची अक्षतासोबत गेल्या सहा वर्षांपासून अत्याचार होत होते. अक्षताच्या घरची परिस्थिती अतिशय चांगली होती. लाडाकोडात ती वाढली होती. चोवीसाव्या वर्षी अक्षताच्या वडिलांनी तिचे लग्न कुणाल म्हात्रे या मुलासोबत करून दिले. अक्षता खूप खुश होती. नवीन आयुष्याचे स्वप्न पाहत होती. पण तिच्या स्वप्नांनी तर तेव्हाच घात केला जेव्हा लग्नाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच तिनं सासरच्या लोकांचे कडू बोलणे ऐकायला सुरू केले. सासूने तर लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून तिच्यावर अन्याय करायला सुरू केलं. तुला हेच येत नाही, तेच येत नाही म्हणून वारंवार तिला टोकलं. सासूसोबतच सासऱ्याने देखील तिला छळलं. खरं तर नंदेचं आपल्या भावाच्या संसारात अजिबात लक्ष नसावं, पण तिच्या नंदेचा देखील तिच्या संसारात चांगलाच हातभार होता. भावाला, आईला कानभरणीचे काम ती करत होती. आणि मग काय, अक्षताला त्या गोष्टींसाठी सासूरवास देखील होत होता. अक्षताने आपल्या घरापर्यंत या गोष्टी कधीच नेल्या नाही. पण अक्षताच्या सासरच्यांनीच तिच्या वडिलांना फोन करून सांगायला सुरू केले, तुमच्या मुलीला स्वयंपाक जमत नाही, तुमच्या मुलीला चष्मा आहे, तुमची आंधळी मुलगी आमच्या पदरात तुम्ही घातली, आम्हाला आधी सांगितलं नाही, किंवा तुमची मुलगी आमच्या घरात भांडण करते. बरेच तिच्याबद्दल वाईट वाईट सासरच्या लोकांनी तिच्या घरच्यांना सांगितले. यामुळे अक्षता खूपच टेन्शनमध्ये होती. पण तिला आपल्या नवऱ्यासोबत संसार करायचा होता, कारण ती आपल्या नवऱ्या कुणालवर प्रेम करत होती. म्हणून त्यांचा सासूरवास सहन करत तिने त्या घरातच राहायचं ठरवलं होतं. ती नेहमीच आपल्या नवऱ्याला म्हणत असे की कुणाल, आई बाबा मला काहीही बोलले तरी चालेल, ताईंनी माझ्याबद्दल तुमच्यासोबत काहीही सांगितलं तरीही मला चालेल, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही माझा नवरा आहात. नवरा जर बायकोकडून नसेल तर त्या बायकोची मनस्थिती काय असते हे मी तुम्हाला कसे सांगू. तेव्हा कुणाल तर अगोदर आपल्या बायकोची साईट घेऊनच बोलायचा. कधी कधी तिला तो सपोर्ट देखील करायचा, पण त्या बदल्यात तो आपल्या बायकोला अक्षताला तिच्या माहेरच्यांकडून पैसे मागायला लावायचा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी माहेरच्या लोकांकडून तो मदत मागायला लावायचा. नवऱ्याच्या प्रेमाखातर ती देखील आपल्या वडिलांकडून मदत घेत असे आणि मुलीच्या सुखासाठी ते वडीलसुद्धा आपल्या मुलीला पैशांची मदत करत असत. वडील मदत करत आहेत हे बघून अक्षताच्या सासरच्या लोकांनी त्यांचा फायदा घेतला.
छोट्या छोट्या गोष्टींसाठी अक्षताला माहेरच्यांसमोर हात पसरवायला त्यांनी भाग पाडलं. आता अक्षताने आपल्या सासरच्या लोकांबद्दल माहेरच्या लोकांना सांगायला सुरू केलं होतं की हे लोक चांगले नाहीत, मला मानसिक त्रास देतात. लग्नाला दोन वर्ष झाले होते तेव्हा अक्षताने आपल्या सासरच्या लोकांबद्दल आई वडिलांना सांगितलं होतं. त्यातली त्यात अक्षताला दिवस जात नव्हते, त्यावरूनही तिला सासूरवास सुरू केला.
तुमच्या मुलीला मूल होत नाही, आमच्या मुलाचं दुसरं लग्न करायच्याबद्दल सुद्धा धमकावलं जाऊ लागलं. तेव्हा त्या माहेरच्या लोकांनी अक्षताचा चांगल्या दवाखान्यात जाऊन उपचार केला. एक वर्ष जवळजवळ त्यांची ट्रीटमेंट पूर्ण झाली. पूर्ण खर्च माहेरच्याच लोकांनी केला. त्यांना वाटलं की आमच्या मुलीला दिवस गेल्यावर बाळ झाल्यानंतर कुणाल म्हात्रे आणि त्याचा परिवार आमच्या मुलीसोबत चांगलं वागतील, पण तसं काहीच घडलं नाही. जरी अक्षताला दिवस गेले तरीही छोट्या छोट्या गोष्टींची माग ही होत होती. तीन वर्षानंतर तिने एका मुलाला जन्म दिला. आता सगळं काही ठीक होईल अशी आशा तिने मनाशी बाळगली. खूप खुश होती ती. थोडे दिवस तर खरंच चांगले गेले, पण एक वर्षानंतर परत त्याच गोष्टी सुरू झाल्या. माहेरच्यांनाही वाटलं होतं आता आपल्या मुलीचा संसार सुरळीत चालेल, पण एका वर्षाच्या आतच परत त्याच गोष्टी परत सुरू झाल्या. नवरा तर अक्षतावर संशय सुद्धा घेत होता. ती कुणाशी फोनवर बोलली तरी त्याला तिच्यावर संशय यायचा. सासूचा सासूरवास वाढतच होता. नणंद आणि सासरा देखील यात सहभागी होते. आई वडिलांकडून सारखे पैसे मागणं आता अक्षताला मान्य नव्हतं. छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी माझ्या माहेरून पैसे आणणार नाही, तिने हे स्पष्ट आपल्या नवऱ्याला आणि आपल्या सासरच्या माणसांना सांगितलं. आणि मग काय, तिला अजून जास्त त्रास सहन करावा लागला.
रागराग ती आपल्या माहेरी सुद्धा निघून गेली. तिथे दोन महिने ती आपल्या दोन वर्षाच्या मुलाला घेऊन थांबली. गोष्ट इतके पुढे गेली की त्यांच्या घटस्फोटाची बोलणी सुद्धा आता सुरू झाली. अक्षता सुद्धा आपण खुश नाही असे बोलत होती. घटस्फोटाची मागणी ऐकून कुणाल म्हात्रे तिच्याकडे गेला. परत आपल्याकडून अशी चुकी होणार नाही तसं त्यांना आपल्या बायकोला बोलून दाखवलं. तिच्या माहेरी पण त्याने शब्द दिला की इथून पुढे अक्षताला कसलाही त्रास राहणार नाही, तिला माझ्याकडे परत पाठवा. अक्षताच्या आई वडील या गोष्टीसाठी आता अजिबातही तयार नव्हते. अक्षता कुणालवर प्रेम करत होती. मला संसार करायचाच आहे, मी नांदायला गेली नाही तर पुढे जाऊन माझ्या मुलाचं कसं होईल? त्याला आई वडिलांचं म्हणजेच दोघांचंही प्रेम मिळायलाच हवं. मला परत एकदा माझ्या नवऱ्याला एक चान्स द्यायचा आहे असे म्हणून अक्षताने त्याच्यासोबत नव्याने संसार करायचं ठरवलं आणि ती आपल्या माहेरच्या लोकांना समजावत कुणालसोबत तिच्या सासरी निघून गेली.
थोडे दिवस चांगले गेले. आता तिच्या माहेरचे लोकही अक्षतासाठी खुश होते. पण कुणाल आणि त्याची आई हे सगळं थोड्या दिवसांसाठीच करत असावे असे स्पष्ट त्यांच्या व्यवहारावरून तेव्हा समजले. काही दिवसांनी तिच्या वडिलांची रिटायरमेंट होती. रिटायरमेंटचा पैसा येणार होता, ज्यावर अक्षताच्या नवऱ्याचा डोळा होता. तो सारखा तिला टोकत होता. पैसे मांग, पैसे मांग म्हणून मागणी करत होता. पण अक्षता या गोष्टीला नकार देत होती. मी पैसे मागणार नाही, मी आता माझ्या आई वडिलांना परत त्रास देणार नाही असे ती म्हणत होती. तेव्हाच सासू नंदेनं सुद्धा त्या नवरा बायकोच्या भांडणांमध्ये हस्तक्षेप केला. ते पूर्ण कुटुंब एकीकडे तर अक्षता एकीकडे. प्रत्येकजण काही ना काही तिला बोलत होतं. त्यांचं बोलणं तिच्या मनावर घाव करत होतं. सासू सासरे नणंद तिचा छेड करत होते. पण या सगळ्यांमध्ये आपल्या नवऱ्याची साथ हवी होती. पण तोही घरच्यांचं ऐकून तिच्यावर अत्याचार करायला लागला होता. थोडे दिवस चांगलं वागून तिचा छळ करत होता. तिच्या चरित्रावर तो बोटं उचलत होता. वारंवार तो तिच्यावर संशय घेत होता. त्याही दिवशी त्यांचं ह्याच गोष्टींवरून भांडणं झाले. कोणतीही स्त्री आपल्यावर होणारा कुठलाही अत्याचार सहन करू शकते, पण आपल्या चरित्रावर उचलले जाणारे बोट ती सहन करू शकत नाही. अख्खं जग एकीकडे असलं तरी चालतं, फक्त दुसरीकडे स्वतःचा नवरा सोबत असला की सगळ्यांसोबत लढायची हिंमत त्या स्त्रीला मिळत असते. पण इथे तर नवराही तिच्या विरुद्ध उभा राहिला होता, ज्याने ती पूर्णपणे तुटली होती. सासरी गेल्यावर नवऱ्याने जरी बायकोची साथ दिली तरी तिच्यासाठी ते पुरेसं असतं. पण इथे कुणालने तिला अजिबातही समजून घ्यायचा प्रयत्न केला नाही. म्हणून आपला आता कोणीच नाही. आई वडिलांकडे पैसे आपण इथून पुढे अजिबात मागणार नाही. आता अशा नवऱ्यासोबत राहायचंच नाही. बरेच विचार मनात तिच्या येत होते. घरात तीन वर्षांचं आपलं चिमुकलं बाळ बाहेर जाताना तिचे पाय रोखत होतं. पण घरात झालेले ते भांडणांपासून तिला शांती हवी होती. मन शांत असेल तर पुढचे निर्णय आपल्याला घेता येतील. कदाचित असा विचार करूनच ती आपल्या छोट्या बाळाला सोडून घराच्या बाहेर पडली असावी. मनात एकच विचार तिच्या येत असावा की मी आता पुढे काय करू? कोपर खैरणे येथील तिचं माहेर आणि सीबीडी येथील सासर असलेल्या अक्षता म्हात्रेने सहा जुलै रोजी आपले सासरचे घर रागातच सोडले. तिला शांतता हवी होती म्हणून ती पायी पायी चालत चालत शिळफाटा येथील डोंगरातील मंदिरात जाऊन पोहोचली. बराच वेळ ती शांतपणे तिथे विचार करत बसली होती. सकाळपासून मंदिरात एकट्या बसलेल्या अक्षताला पाहून तिथं असलेल्या पुजाऱ्यांनी तिची विचारपूस केली. तिच्या बोलण्यानं त्यांना समजलं असावं ती दुःखी आहे. त्याचाच फायदा त्या पुजाऱ्याने घेतला. पुजाऱ्यांनी तिला दुपारचे जेवण दिले. त्यानंतर त्यांची नियत बिघडली. त्यांनी चहामध्ये गुंगीचे औषध घालून तिला बेशुद्ध केले. हा चहा पिल्यानंतर अक्षताची शुद्ध हरपली आणि रात्रभर ती त्या मंदिरातच राहिली. आणि यातच त्या तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीने तिच्यावर बलात्कार केला. त्या तिघांनीही तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. पहाटे शुद्ध आल्यावर अक्षताला आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडल्याचे लक्षात आल्यावर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. आपले बिंग फुटेल हे त्या पुजाऱ्यांना समजताच त्यांनी तिला मारहाण केली आणि जमिनीवर आपटले व तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर कुणाला तपास लागू नये की आपण काय कांड केले म्हणून तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या त्या जंगलात फेकून दिला. अशा प्रकारे जी शांत डोक्याने विचार करायला गेली होती ती अक्षता कायमचीच शांतच होऊन गेली. तिकडे मुलीचा काही फोन लागत नसल्याने माहेरच्या लोकांना चिंता लागून राहिली. आपली मुलगी कुठे आहे ते त्यांना समजेनासे झाले. घरी कुणाल पण आता बायकोचा शोध घेत होता. आपले घरात भांडण झाले असल्याने सकाळपासून अक्षता रागाने बाहेर गेली असल्याचं कुणाल सांगत होता. सगळीकडे आता अक्षताची शोधाशोध सुरू होती, पण ती कुठेच कुणाला सापडत नव्हती. त्यानंतर दोन दिवसांनी त्याच मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा तो मृतदेह दिसला आणि त्याने या संदर्भात लगेचच पोलिसांना माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस त्या घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना तिथल्या पुजाऱ्यांवर संशय आला. चार दिवसांपासून बेपत्ता असलेल्या या अक्षताला शोधण्यासाठी मोबाईल कॉल ट्रेसिंग आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे खूप तपास करण्यात आला. तपासादरम्यानच तिच्या संपर्कातील लोकांनी दिलेल्या माहितीच्या आधारे ती शिळफाटा येथील मंदिरात गेल्याचे त्यांना समजले. या घटनेतील आरोपी राजकुमार पांडे, संतोष कुमार मिश्रा आणि श्याम सुंदर शर्मा हे असून तीन आरोपींपैकी एक आरोपी फरार सुद्धा झाला होता, तर दोघे तिथेच आढळले. दोघांची खूप कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. हे आरोपी मूळचे उत्तर प्रदेशातील असून त्यांना आता अटक करण्यात आली आहे. दरम्यान सासरी झालेल्या अक्षताच्या छळामुळेच ती आपलं घर व तीन वर्षांचं बाळ सोडून गेली होती. त्यामुळे आता तिच्या सासरच्यांनाही यात जबाबदार धरून नवरा, सासू, सासरे यांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. खरं तर अक्षताच्या न्यायाच्या मागणीसाठी मोर्चा देखील काढण्यात आला की या विवाहित महिलेला न्याय मिळावा केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी आणि त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. ही घटना टाळण्यासाठी काय करता आले असते? एक, सासरी त्रास दिला जातोय माहिती असून परत सासरी जायलाच नको हवे होते. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून जर त्रास होतोय असे माहिती असेल तर घरच्यांनी पण त्यावर काहीतरी निर्णय घ्यायलाच हवा होता. बाळ होण्या अगोदरच घटस्फोट घेतला असता तर आज हे दिवस तिलाही बघायला मिळाले नसते. बाळ झाल्यानंतर सुद्धा नवऱ्याने बायकोला साथ देणं अपेक्षित होतं, पण साथ देणं तर दूरच, त्रास देणं, संशय घेणं सोडून त्यानं काहीच केलं नाही. तिने तिच्या पद्धतीने आपले नाते सुधारण्याचा प्रयत्न एकटीने केला. जर नवऱ्याने पण आपल्या मुलाचा विचार करून बायकोसोबत प्रेमाने राहिले असते तर असे झालेच नसते. नवरा बायकोमध्ये सासू सासऱ्यांनी नंदेने जास्त लुडबुड करूच नये. नवऱ्याने सुद्धा सासूचे ऐकून बायकोला अजिबात त्रास देऊ नये आणि सगळं करून देखील दोघांचं जमत नसेलच तर एकमेकांचा जीव जाण्यापेक्षा एकमेकांपासून दूर राहिलेलं बरं. दोघांनीही विचार करून स्वखुशीने एकमेकांपासून दूर राहून घटस्फोट घेतलेलाच बरा आणि आपलं आपलं जीवन आपल्या आपल्या मर्जीने जगलेलं बरं. या घटनेनंतर तुम्हाला काय वाटतं, हे टळू शकले असते का? तुमचं वैयक्तिक मत खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. आपल्याकडून त्या ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली.